संदीपजी, भाजपच्या गोटामध्ये आता अशा हालचाली सुरू आहेत की जर या हिंदी मराठीला घेऊन जे राजकारण सुरू आहे त्याला जर उत्तर द्यायचं असेल तर भाजपकडून आता मराठी भाषेला अभिजात दर्जा हा मोदींनीच मिळवून दिला हे जनतेपर्यंत पोहोचवा अशा पद्धतीच्या सूचना देण्यात येत आहेत.
अशा पद्धतीने
त्या पद्धतीची एक स्ट्रॅटेजी त्यांच्याकडनं अवलंबली जाते. तुमच्याकडनं काही काउंटर स्ट्रॅटेजी केली जाणार आहे का आणि मुळात हा मुद्दा तुम्हाला पटतोय का?
मुळात असं आहे की मराठी माणूस काय एवढा दूधखुळा नाहीये. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो मराठी भाषेच्या समृद्धीमुळे मिळाला. मराठी भाषेचं असलेलं साहित्य, मराठी भाषेमध्ये अनेकांनी केलेलं काम याच्यामुळे दर्जा मिळाला. कुणाचेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन कुणाला जर वाटत असेल आपण मराठी भाषेवर उपकार केलाय, तर माझं त्यांना आव्हान आहे की हिंमत असेल तर त्यांनी गुजराती भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन दाखवावा. जर तुम्हाला वाटतंय ना तुम्ही एवढे शक्तिशाली असाल, तुम्ही कोणालाही अभिजात भाषेचा दर्जा देऊ शकता, हिंमत असेल तर गुजराती भाषेला देऊन दाखवा. शेवट मुळात ती भाषा समृद्ध असावी लागते, त्याचं साहित्य समृद्ध असावा लागतो, त्या भाषेला इतिहास असावा लागतो आणि अभिजात भाषा म्हणजे मूळ भाषा असा त्याचा अर्थ होतो. तो असल्याशिवाय कोणी दर्जा देऊ शकत नाही. मग ते मोदी असतील ना तर ट्रम्प असतील.
मात्र अभिजात भाषेच्या दर्जावरनं भाजपचा आविर्भाव असा असतो, हे आमच्यामुळे झालंय, आम्ही दिला.
आम्ही दिलं.
म्हणजे मोदींनी दिलाय.
म्हणूनच मी म्हटलं ना, मग एवढीच हिंमत असेल तर गुजराती भाषेला देऊन दाखवा अभिजात भाषेचा दर्जा.
क्रेडिट हे क्रेडिट घेण्याचं काम वाटतं का तुम्हाला? कारण राज ठाकरे यांनी शिवाजी पार्क मैदानामध्ये तशी मागणी केली होती.
मला असं वाटतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा मराठी भाषेच्या समृद्धीमुळे, इतिहासामुळे आणि साहित्यामुळे मिळालेला आहे.
सर, सोयीस्कर पद्धतीने भाजप गुजरातमध्ये मात्र तिसरी भाषा म्हणून संस्कृतला अडॉप्ट करून घेत आहे आणि इथे मात्र हिंदी.
ते संस्कृत पण नाहीये. मला असं वाटतं आपली माहिती चुकीची आहे, पुन्हा एकदा आपण तपासून पाहू.
आशिष शेलार सातत्यानं पत्रकार परिषदा घेऊन असं सांगतायत की हा निर्णय जो आहे हिंदी विषयाच्या बाबतीत हा आम्ही कायदेशीर कशा पद्धतीने घेतला. त्यांनी असं सुरुवातीला सांगितलं की आम्ही एक 450 शिक्षक तज्ज्ञांची समिती बनवली, त्या समितीनं ड्राफ्ट बनवला, तो ड्राफ्ट आम्ही 3800 लोकांना वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दिला आणि त्यांनी सांगितलं की हिंदी विषय घेणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठेतरी 3800 लोकांच्या निर्णयावरती हा निर्णय घेतला असं म्हणायचं का?
महाराष्ट्राची 12 कोटी मराठी जनता या गोष्टीला विरोध करते, तिथे 3800 लोकांचं काय घेऊन बसलंय? आज 12 कोटी जनता जेव्हा सांगते की आम्हाला हिंदी भाषेची सक्ती मान्य नाही आणि कायदेमध्ये बसवा नाही तर बसवू नका, हिंदी भाषा सक्तीला आमचा विरोध आहे, 5वीपर्यंत हिंदी भाषेची सक्ती केली नाही पाहिजे, या गोष्टीवर आम्ही ठाम आहोत. आणि जर तो कायदा मराठी माणसाच्या मुळावर येणार असेल तर हा कायदा आम्ही मानणार नाही.
मराठीच्या मुद्द्यावरती ठाकरे बंधू मोर्चानिमित्त का होईना पण एकत्र येत आहेत. ही नांदी बनायची का आगामी महानगरपालिका?
मला वाटतं तो उत्तर दिलं मी तुम्हाला.
झालं. संदीपजी शेवटचा प्रश्न.
धन्यवाद.
एक बाईट.
तर Sandeep Deshpande यांनी आता पत्रकार परिषदेमध्ये राजकारणाची दिशा बदलणारा हा मोर्चा असेल, महाराष्ट्रात यापुढे वेगळं राजकारण घडताना दिसेल असं म्हटलेलं आहे.
की कुठेही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात तिसऱ्या भाषेला अभ्यासक्रमात समाविष्ट करा असं म्हटलेलं नाही. मात्र ऑन रेकॉर्ड जेव्हा समर्थन केलं जातंय तेव्हा वारंवार राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचाच दाखला का दिला जातोय? खोटं बोलतायत काही नेते.
रेटून बोला पण काय खोटं बोला पण रेटून बोला, मला असं वाटतं ही रणनीती त्याच्यामध्ये अवलंबली जाते. त्यामुळे हे रेटून बोलतायत आणि खोटंही बोलतायत.
संदीप जी, हिंदीतनं सांगा ना, तो नॅशनल चॅनल.
तो क्या कहेंगे, दोनों भाई साथ आ रहे हैं, जो मराठी का मुद्दा है इसको लेकर संजय राउत ने भी वैसी घोषणा की.
See, on 5th July we have decided to have a protest against the imposition of Hindi, and for this very purpose we requested all political parties and everyone, each and every Marathi Manus to participate in the protest, and we got a positive response from everyone. So this will be a historic protest on 5th July, and it will be a remembrance of 1960 Sanyukt Maharashtra Chalval. Thank you.
ऐक ना संदीप, संदीप, संदीप.